श्रावण महिना भगवान महादेवाला समर्पित आहे. या दिवसांमध्ये शिवभक्त पूर्ण भक्तिभावाने महादेवाची पूजा करतात. असे मानले जाते की श्रावणात महादेवाची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि घरात सुख समृद्धी येते. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया श्रावणात महादेवाची पूजा कशी करावी. नमस्कार, मी कल्पना आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. श्रावण महिना हा महादेवाच्या उपासनेचा सर्वात पवित्र महिना मानला जातो. हा महिना शिवभक्तांसाठी खूप खास आहे, कारण असे मानले जाते की श्रावण महिन्यात महादेव भक्तांच्या भक्तीने खूप लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांना इच्छित वरदान देतात. कारण देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू हे संपूर्ण सृष्टीचा भार भगवान शंकरावर सोपवून योगनिद्रेत जातात. त्यामुळे या काळात भगवान शिवाच्या आराधनेला विशेष महत्त्व आहे. तर श्रावण महिन्यात तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊ शकत नसाल तर तुम्ही घरी पूर्ण भक्ती आणि विधींनी महादेवाची पूजा करू शकता आणि तुमच्या घरात सौभाग्याचे दरवाजे उघडू शकता. चला तर मग आपण जाणून घेऊया शिवपूजेची योग्य पद्धत. श्रावण महिन्यात तुम्ही घरी अशा प्रकारे पूजा करा, नक्कीच भगवान शंकर तुमच्यावर प्रसन्न होतील. सकाळी लवकर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर देव्हारा स्वच्छ करा आणि मनातल्या मनात भगवान महादेवाचे ध्यान करा. पूजा सुरू करण्यापूर्वी हातात पाणी घ्या आणि तुमची इच्छा सांगताना पूजा करण्याचा संकल्प करा. लाकडी स्टँडवर स्वच्छ कपडा ठेवा आणि त्यावर ताम्हणं ठेवून त्यात शिवलिंग ठेवा. श्रावण महिन्यात दररोज किमान 108 वेळा ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करा. यामुळे मानसिक शांती मिळते आणि नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तता मिळते. तर शिवलिंग जे आपण स्टँडवर ठेवलेलं आहे त्यामध्ये पाणी अर्पण करा. त्यानंतर दूध, दही, तूप, मध आणि गंगाजल किंवा शुद्ध पाण्याने शिवलिंगावरती अभिषेक करा.
त्यानंतर शिवलिंगाला पांढरे वस्त्र अर्पण करा. चंदन आणि राखेचा टिळा लावा. तांदूळ आणि फुले अर्पण करा. यामध्ये धतुरा आणि आख हे फुले विशेषतः अर्पण करा. भगवान महादेवाला बेलपत्र खूप आवडते. 3 पानांसह बेलपत्र सर्वोत्तम मानले जाते. हे देखील शिवलिंगावर अर्पण करा. धूप जाळा आणि दिवा लावा. फळे आणि मिठाईचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर ओम नमः शिवाय हा मंत्र 108 वेळा जप करा. तुम्ही शिवचालिसा किंवा महामृत्युंजय मंत्र देखील वाचू शकता. शेवटी कापूर किंवा तुपाच्या दिव्याने भगवान महादेवाची आरती करा. पूजेमध्ये झालेल्या कोणत्याही चुकीबद्दल क्षमा मागा आणि तुमची इच्छा पुन्हा भगवान शंकराला सांगा आणि भगवान शंकरांचा आशीर्वाद घ्या. श्रावणामध्ये शिवपूजेसाठी तुम्ही मातीचे शिवलिंग देखील बनवू शकता किंवा बाजारातून आणू शकता. श्रावण महिन्यामध्ये मांसाहार आणि इतर पदार्थ टाळा. श्रावण महिन्यात मन आणि शरीराची शुद्धता राखा. या पवित्र महिन्यात गरीब आणि गरजूंना दान करणे शुभ मानले जाते. शक्य असल्यास श्रावण महिन्याच्या सोमवारी उपवास करा, ते खूप फलदायी मानले जाते. आणि या काळांमध्ये म्हणजे श्रावण महिन्यामध्ये कोणाशीही वाद घालू नका किंवा कोणावरही रागू नका. व्हिडिओमध्ये जे सांगितले आहे त्या प्रकारे तुम्ही भगवान शंकराची पूजा करा आणि भगवान शंकर तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करू देत, हीच भगवान शंकराच्या चरणी प्रार्थना. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.